आता सध्या आपण जर पाहिलं तर केम ग्रामस्थांचं या ठिकाणी उपोषण सुरू आहे, आमरण उपोषण आहे. अं, सध्या या ठिकाणी आपल्यासोबत जेऊर अं, येथील जे महावितरण कार्यालय आहे त्याचे या ठिकाणी अधिकारी आहेत. आपण नेमकं त्यांच्याशी चर्चा करूया की नेमकं बाबा काय काय अडचण काय. साहेब, या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थांना उपोषणाला बसावं लागलेलं आहे, काय आपल्याकडनं काय कारवाई करण्यात आलेली आहे या संदर्भात?
त्यांच्या मागणी संदर्भात जी लाईनची मागणी आहे त्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. आपण त्यांना पत्राद्वारे विनंती पण केली आहे की आता हे काम सुरू झालेलं आहे. त्यांचं प्रस्तावित आंदोलन मागे घेण्याकरता आपण त्यांना विनंती केलेली आहे.
दोन ते अडीच वर्ष सदरचे काम का थांबवण्यात आलं होतं किंवा ते का केलेलं नाही, किंवा आतापर्यंत आपण जे पत्र दिलं आहे त्या पत्रामध्ये खरं तर पाहिलं तर त्यामध्ये आपण आश्वासन दिले आहेत की कोणी अडवलं नाही किंवा चार महिन्यात आम्ही करू, जर अडवलं नाही तर मग नेमकं त्यातनं पळवाट शोधलेली आहे का नेमकं तसंच आहे काय?
कोणी अडवलं नाही तर याच्यात पळवाट कशी तुम्ही सांगा मला. आपल्या लाईन टाकताना शेतकऱ्याच्या शेतातून टाकायचे असते. शेतकऱ्याचं शेता शेतमालाचं नुकसान, शेत एका शेतकऱ्याच्या शेतातून किती लाईनी टाकायचे यालाही निर्बंध आहेत ना. तर ते आपण कोऑर्डिनेशननी त्यांचा ज्या शेतात शेतकऱ्याच्या शेतातून लाईन जाईल त्याचं त्याची समजूत काढून त्याची परवानगी घेऊन कोऑर्डिनेशननी लाईन टाकायचा विचार करतोय आपण. याच्यात कुठलाही म्हणजे कोणालाही नुकसान न करता या ही लाईन कशी टाकण्यात येईल याच याच्यासाठी प्रयत्नशील आहोत.
आपण परवानग्याचा एक त्यामध्ये उल्लेख केलेला आहे, परवानगी आम्ही घेणार आहे.
ते गरज पडली तर बघा कसं आहे, सर्वे करताना जशा जशा अडवणुकी येतात जिथे जिथे गरज पडते ज्या ज्या सरकारी डिपार्टमेंटच्या, उदाहरणार्थ जर हायवे क्रॉसिंगची गरज पडली तर त्याची परवानगी घ्यावी लागते आपल्याला.
मग हे आता सध्या ते ग्रामस्थांनी सांगितलं किंवा तिथं उपोषणकर्त्यांनी सुद्धा सांगितलं की दोन ते अडीच वर्ष झालं काम रखडलेलं आहे किंवा ते काम झालेलं नाही. मग आणि ते काम जे वेळेत पूर्ण व्हायचं होतं, संबंधित कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा त्याच्यावर जे काय निगराणी ठेवणारे अधिकारी असतील त्यांनी सुद्धा याच्यावर गांभीर्यानं का पाहिलं गेलेलं नाही एवढ्या वर्ष?
नाही, हे बघा, हे शेतकऱ्यांची अडवणूक लाईन टाकण्याकरता किंवा शेतकऱ्यांची जी परवानगी असते ती काही सातत्यानं उपलब्ध नसते. नवीन लाईन टाकण्याचा जो प्रस्ताव होता ना तो काही पूर्ण होऊ शकत नाही. आपण आता आपण काय करतोय की डबल सर्किट कंपोजिट लाईन करतोय. हे जे मंजूर होती ती सिंगल सर्किट सिंगल लाईन होती. मग याचं फ्रीजिंगसाठी याचं रिवाईज प्रपोजल पाठवायला लागतं. तर ह्या या ज्या प्रशासकीय जटिलता आहेत, या या ज्या परवानग्या आहेत हे सामान्य शेतकऱ्यांना माहिती नसतात. त्याच्यामुळे ते म्हणतात की माझं दोन वर्षापासून मंजूर आहे. आपल्याला ते फ्रीजिंग करून आपण वेगळ्या पद्धतीनं ते काम मंजूर करून घेतलं, त्याच्यामुळे प्रशासकीय मान्यतेला वेळ जातो. तो त्या पद्धतीनं तो हे काम करतोय आपण.
अं, साधारणतः आता ज्या प्रकारे आपण सांगताय मान्यतेचा विषय असेल किंवा शेतकऱ्यांनी अडव अडवणुकीचा काही विषय असेल किंवा त्या त्यानंतर सुद्धा काम सुरू केल्यानंतर इतर मान्यता असतील, काम सुरू होण्याच्या आधी मान्यता आणि इतर परत काम सुरू झाल्यानंतरच्या मान्यता आणि शेतकऱ्यांच्या सुद्धा प- सहमती असणं, या संदर्भात आपण केम येथील जे काय लोकप्रतिनिधी आहेत, गाव मोठा आहे, त्यांच्या अपेक्षा ही विजे संदर्भातल्या त्यांच्या आहेत, मोठ्याच आहेत. मग आपण लोकप्रतिनिधीशी आमदारांनी सुद्धा आमसभेत सांगितलं आणि मग केममधील लोकप्रतिनिधीशी आपण याविषयी काय संपर्क साधला का, त्यांना सांगितलं का काय असा विषय इश्यू होतो म्हणून?
बघा, नाही, हे हा विषय लोकप्रतिनिधींना जेव्हा जेव्हा त्यांचे संबंधित भेटायला यायचे तेव्हा तेव्हा आपण त्यांना सांगायचो. आता विषय काय आहे की केममध्ये आपण वीज पुरवठा, मुख्य उद्देश काय आहे की ग्राहकांना नियमित वीज पुरवठा पूर्ववत करणे. केममध्ये आपण इतकं काम केलं मागे गेल्या दोन वर्षात की जे त्यांचं इंटरप्शन आहे, तुम्ही कुठल्याही कारखानदाराला किंवा कुठल्याही सामान्य केमच्या नागरिकाला विचारा, दोन वर्षा अगोदरची परिस्थिती आणि त्या दोन वर्षानंतर सहा आठ महिन्यानंतर बदललेली परिस्थिती, त्यात आपण प्रत्येक डी पीला ए बी स्विच बसवणे, प्रत्येक त्यांचे जे लोकल प्रॉब्लेम आहे सगळे सॉल्व्ह करणे, केमच्या फीडरच्या देखभालीचं काम आहे. मुळात तिथं विजेची समस्या सोडवण्याचं काम आपण केलेलं आहे. आता मागणी काय आहे की एक सेपरेट फीडर पाहिजे. सेपरेट फीडर हा वेगळा फीडर मागणे हे एक वेगळं काम आहे आणि ते काम पण आपण आता करतोय आणि ते काम करायला म्हणजे जेवढा वेळ लागेल त्याची आपण परवानगी मागतोय त्यांना.
नाही नाही मी मग तुम्हाला जो प्रश्न विचारला की आपण गावामध्ये ज्या समस्या येत आहेत, आता सध्या या ठिकाणी लोकप्रतिनिधी बसलेले आहेत, तुम्हाला त्या लोकप्रतिनिधीशीच फेस करायचा आहे, त्या अनुषंगाने तुम्ही याच्या आधी लोकप्रतिनिधींना गावामध्ये ह्या अडचणी येत आहेत, आपण हे आपल्या स्तरावर काय याच्याविषयी सोडवणूक करावी अशा प्रकारे काय सूचना दिल्या होत्या का, किंवा तसं काय त्यांच्या कानावर घातलं होतं का?
नाही, जेव्हा जेव्हा त्यांची आणि आमची भेट व्हायची तेव्हा तेव्हा आम्ही त्यांना शेतकऱ्यांच्या अडवणुकीची जाणीव करून द्यायचो.
त्यांनी म्हणजे कोणताच याच्यावर म्हणजे पर्याय पर्याय कुठला शोधला नाही असं म्हणता येईल का?
नाही, पर्याय नाही, असं असंही नाही म्हणतायत मी काही त्या लोकप्रतिनिधींचंच असं आहे असंही नाही म्हणतायत, फक्त ही जी अडचण आहे ही अडचण आम्ही त्यांच्या लक्षात आणून द्यायचो.
अडचण खरं तर साहेबांनी ती अडचण आणून ध्यानात आणून दिली, परंतु ते जर सोडवणूक होत नसेल तर नक्कीच केम येथील जे लोकप्रतिनिधी आहेत ते त्यांनी या या अडचणीकडे गांभीर्याने पाहिलं नाही आणि ते स्वतः ते जबाबदार नाही.
नाही नाही, मी तसं
नाही साहेब, तसं नाही आहे. तुम्ही त्यांच्या तुम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे ह्या गोष्टी, तुम्ही निदर्श निदर्शनास आणून दिलं नाही.
केलं असं कुठंच नाही, अजून तुम्ही केलं नाही. नाही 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 मी तसं नाही.
नाही मी नाही नाही साहेब, तुमचा विषय नाही आहे. तुम्ही काय म्हणला, तुम्ही निदर्शनास आणून दिलेले आहे.
जे नाही नाही ही ही जी अडचण आहे ही जेव्हा जेव्हा त्यांची आमची बैठक व्हायची तेव्हा तेव्हा मी त्यांना सांगायचो की असे असे शक्यता आहे म्हणून त्याचं.
तोच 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 मी विषय सांगतो ना की बाबा तुम्ही ही निदर्शनास त्यांच्या आणून दिली किंवा बैठक होईल त्यावेळेस, फक्त त्यांनी गांभीर्याने घेतली नाही, त्यामुळे
हां, नाही नाही तसंही नाही, असंही नाही. म्हणजे केमचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी पण आता दोन दिवसापूर्वी आम्हाला एक अडचण आली, जे आता आम्ही वीस तारखेला काम सुरू केलं, ती ती गाडं अडचण त्यांनी सोडून दिली ना मला, त्या शेतकऱ्याचं समाधान त्यांनीच केलं. असं नाही म्हणतायत की त्यांनी काहीच नाही केलं.
नाही नाही तुम्ही आता आता म्हणला ना साहेब की मी त्यांच्या ध्यानात आणून दिलं, परंतु त्यानंतर म्हणजे त्या आणून दिलं, परंतु त्याच्यावर आता त्यांच्याकडनं काही सोल्युशन मग तसं निघलं नाही असं म्हणता येईल.
हां, नाही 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 असं कर मी तिथेच सांगतोय तुम्हाला, असं नाही.
तुम्ही ध्यानात आणून दिलं मग हे प्रॉब्लेम कसं काय उद्भवतो?
हे बघा, हे पर्टिक्युलर एक केस आता या या शेतकऱ्यांनी अडचण आहे, म्हणजे तुम तुम्ही एक शेतकरी किंवा मी तुम्ही काम करताय, मी अडचण केली तर मग माझी समजूत कळायला त्यांनी त्यांनी हे घेतलंय ना, त्यांनी पुढाकार घेतलाय केमाच्या.
त्यांना एकच प्रश्न विचारा, म्हणून गेली दोन वर्षापासून कामाचा एवढं फॉलोअप करून नये, कुठल्याही शेतकऱ्याची अडचण नाही. अडचण असेल तर एक मिनिटात शेतकरी अडचण दूर करायला.
आता आता सध्या हा ज्या प्रकारे आता इथे कारखानदार आहेत की बाबा जर तुम्हाला काही अडचण असेल तर आता एक मिनिटात ती सॉल्व्ह होईल, कारण की या ठिकाणी सर्वच लोकप्रतिनिधी आहेत, गाव आहे या ठिकाणी, संपूर्ण गाव ते बंद पाळून सर्व गाव बंद करून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मग जर आपण आता सध्या जे शेतकरी अडचण सांगत आहेत किंवा तुम्हाला काय काही ठिकाणी विरोध जर होत असेल तशा प्रकारे जर आपण सांगितलं तर आता सध्या त्याच्यावर सोल्युशन निघू शकतं काय? म्हणजे तशा प्रकारे आता जे प्रॉब्लेम आता जे सांगितलं तुम्ही की मी त्यांच्या निदर्शनास आणून दिला होता, मग तो आता आता परत एकदा तुम्ही सांगणार आहात का तो प्रॉब्लेम तो लगेच या ठिकाणी सुटू शकतो?
हो हो, जेव्हा जेव्हा जशी जशी प्रॉब्लेम येतील.
नाही नाही आता आता सध्या आता सध्या काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
हां, नाही आता काम चालू केलंय ना आपण,
काम किती दिवस झालं चालू?
हे वीस तारखेपासून.
वीस तारखेला. कुठल्या तारखेला झालं?
नाही, मंजूर तर जुनं आहे, मी तुम्हाला सांगितलं ना, त्या प्रश्नाचं उत्तर ऑलरेडी दिलं.
त्याचा त्याचा काय नाही, नवीन अहवाल असेलच ना आपल्याकडे.
हां,
किती दिवस काम केलं किंवा काय नाही
दोन वर्ष झालं म्हणजे काय तरी नवीन अहवाल असेल ना.
नाही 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 मी तुम्हाला तेच सांगितलं की सिंगल सर्किट तर सिंगल लाईन मंजूर होती, त्याला डबल सर्किट करायला वेळ लागला ना.
तुम्ही आता सध्या
किती वर्षापासून?
किती वर्षापासून?
किती वर्ष?
नाही आता ते तेवढे आकडेवारी नाही आहे माझ्याकडे, पण त्याला वेळ लागलाय. ते आम्ही प्रस्ताव फ्रीजिंगचा पाठवला, फ्रीजिंगमधून मंजूर होऊन आले.
त्यांच्या हलगर्जीपणामुळेच काम अडकलेलं आहे.
बरं साहेब आता
आता आता हे बंद करूया आपण, असं तुम्हाला विनंती.
बरं एक मिनिट साहेब, मला मला फक्त एक विचारायचं आहे.
नाही
एक एक साहेब नाही
अजून पाच मिनिटं
नाही बंद, सॉरी, नाही नाही सॉरी,
फक्त एक मिनिट, एक साहेब एक एक प्रश्न मला फक्त हे विचारायचं आहे की
बंद
पाच दोन
फक्त
करूया प्लीज, म्हणजे बंद करूया.
ग्रामस्थ आहेत. हे साहेब याला कॉन्टॅक्ट केला ना, कोणच झालं नाही अधिकारी.
बरं आता साहेब या ठिकाणी तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना काय संपर्क केलाय का?
नाही आता नाही आता आता मी नाही आता मी मी याच्यावर नाही मी नाही मी मी याच्यावर याच्यावर तुम्हाला तुमच्याशी नाही नको, नाही मी याच्यावर नाही,
फक्त शेवटचा प्रश्न, वरि शेवटचा प्रश्न, वरिष्ठ अधिकाऱ्यांना काय कळवलंय का उपोषण संदर्भात? नाही मला फक्त ह्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी काय संपर्क साधलाय का उपोषणा संदर्भात, एवढंच फक्त.
मी मी याच्यावर तुमच्याशी आता तुमच्याशी व्यवस्थित बोलतोय तर असा माझ्यावर आरोप लावतो तुम्ही, तर तसं नाही.
नाही नाही आरोप नाही, फक्त
मी याच्यावर आता तुमच्याशी कृपा करून हात जोडून विनंती करतो की आता याच्यावर नाही.
आरोप नाही साहेब,
हा तर ना की या ठिकाणी आता आपल्याला जे साहेब आहेत त्यांनी सांगितले की बाबा जे काय बाबी आहेत त्या आम्ही लोकप्रतिनिधीच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे वेळोवेळी अशा प्रकारे सांगितलेलं आहे. परंतु परत सुद्धा या ठिकाणी असाच प्रश्न उपस्थित होतो, सहकार्य केलेलं एका बाजूला सहकार्य केलेलं आहे आणि एका बाजूला जे लोकप्रतिनिधी आहेत तेच परत या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. म्हणजेच लोकप्रतिनिधी कुठे ते चुकलेत का सहकार्य केलेलं आहे? नेमका प्रश्न परत एकदा तोच त्याच ठिकाणी सर्व परिस्थिती आहे. अं, साहेबांनी वीस तारखेला जे काय आता सध्याची विजेच्या मागणीचा प्रश्न आहे तो या ठिकाणी सोडवण्यासाठी वीस तारखेपासून काम सुरू केलेलं आहे. परंतु ग्रामस्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे की दोन ते अडीच वर्ष झालं काम मंजूर असताना सुद्धा काम का नाही झालं. म्हणजेच अं, कुठेतरी सर्वच गोष्टी ज्या आहेत त्या नेमकं सध्या प्रशासनात नेमकं चाललेलं काय आहे हा एक मोठा प्रश्न पडलेला आहे. साहेबांनी त्यांच्या परीनं सर्व काही उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दिलेले आहेत उत्तर. आता खरं तर अं, किती दिवसामध्ये अं, काम पूर्ण होतंय हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. कारण की दिलेले जे आश्वासन पत्र आहे त्या आश्वासनाच्या पत्रामध्ये अं, जर कोणताही अडथळा आला नाही किंवा अं, ज्या अं, म- म- अर्जाच्या मंजुरी असतील त्या जर आम्हाला वेळेत लवकर मिळाल्या तर नक्कीच चार महिन्यामध्ये हे सर्व काही काम पूर्ण होईल अशा प्रकारे सुद्धा सांगितलेलं आहे. परंतु ज्यावेळेस आपण अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आपण या या सर्वच आंदोलनासंदर्भात काही चर्चा केली का या, या अ, याच्यावर साहेबांनी सुद्धा बोलण्यास स्पष्टपणे नकार दिलेला आहे. त्यामुळे येत्या अ, आता हे आंदोलन सध्या तरी वरिष्ठ अधिकारी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या ठिकाणी हे आंदोलन करते उठणार नाही अशा प्रकारे सांगितलेलं आहे. आणि उद्यापासून हे आंदोलन एक वेगळ्या तीव्र स्वरूपामध्ये दिसणार आहे अशा प्रकारचा सुद्धा इशारा दिलेला आहे. त्यामुळे या आंदोलनकर्त्यांची आणि ह्या गावकऱ्यांची समस्या कधी सुटणार आणि हे आंदोलन कोणते अ, उग्र रूप घेणार हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. धन्यवाद.